ताज्या बातम्यांसाठी N T V news मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
नंदुरबार जिल्ह्यात गेल्या दोन तीन दिवसांपासून असलेले ढगाळ वातावरण, हवामान खात्यानं वर्तवलेली अवकाळी पावसाची गारपिटीची शक्यता, अशा या हवामान बदलाचा जिल्ह्यातील रब्बी पिकांना चांगलाच फटका बसत आहे. त्यामुळे खरीपापाठोपाठ आता रब्बी हंगामही वाया जातो की काय अशी भीती शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे.
जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तविली असून जिल्ह्यात काही ठिकाणी तुरळक पाऊस सुरू आहे. त्यामुळे ढगाळ वातावरण असून दोन तीन दिवस असंच राहिल्यास जिल्ह्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढणार आहे आणि याचा फटका रब्बी पिकांना मोठ्या प्रमाणावर बसणार आहे. ढगाळ वातावरणामुळे रब्बी पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव दिसू लागलाय. ढगाळ वातावरण आणि थंडीची उणीव असल्यानं उत्पन्नात घट होण्याची धास्ती निर्माण झाली आहे. सततचे ढगाळ वातावरण आणि थंडी कमी असल्याने रब्बी हंगामातील सर्वच पिकांची वाढ खुंटली आहे. त्यामध्ये गहू, हरभरा या पिकांना थंडी आवश्यक असते, परंतु डिसेंबर महिना असला तरी देखील थंडी अद्यापही गायब असल्यानं पुन्हा पिकांवर याचा विपरीत परिणाम होऊन उत्पादनात मोठी घट होणार असल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झालेत.
दोन दिवसापासून असं वातावरण आहे, त्याच्यामध्ये गहू आणि हरभऱ्यांवर अळीचा प्रादुर्भाव जास्त आहे. असंच वातावरण कधी राहिलं तर गहू हरभरे उत्पन्नापेक्षा कमी कमी उत्पन्न येणार आहे. आणि दुसरी गोष्ट, पहिले शेतकरी मेलेला आहे, त्याच्यावर हे पावसाचं सावट ते फार आतोनात दु शेतकरी दुःखामध्ये आहे. दुसरी गोष्ट, हे बघा मक्की आहेत, मक्कीमध्ये आत्तापासूनच एवढा मक्की दीड फुटाच्या मक्की आत्तापासूनच आळी आणि त्या त्याच्यात हे पावसाच्या ढगाळ वातावरणामध्ये आळीचं प्रमाण जास्त वाढतंय, म्हणून शेतकरी नुकसानमध्ये जे. आणि वर वरून हा पावसाचं प्रमाण जास्त आहे. दोन दिवसापासून अजून पुढेही दोन दिवस पाणी धुळे नंदुरबारमध्ये अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे हवामान खात्याने. आणि दुसरी गोष्ट, सरकारने मकासाठी सर्व धान्यासाठी हमीभाव दिलेला आहे. मकासाठी सरकारने जाहीर करून सुद्धा दीप अजून सरकार सी सी आय चालू केलेलं नाही आहे. हमीभावानुसार कोणतंही पीक घेतलं जात नाही आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांचा लॉस आहे आणि त्याच्यामध्ये वरून हे पावसाचं शेतकरी अतोनात नुकसानमध्ये आहे. मला सरकारला जाहीर सांगायचे, आव्हान करायचे आहे की शेतकऱ्यांना हमीभावानुसार माल खरेदी करा. आम्ही पहिलेच उत्पन्न कमी बसलेलं आहे, कापसाचे उत्पन्न बोंडअळीमुळे दोन दोन तीन तीन क्विंटल येत आहे, शेतकऱ्यांना परवडणार नाही. खतांचे औषध औषधींचे बी बियाण्यांचे रेट जास्त आहेत, म्हणून शेतकऱ्यांना काहीच परवडत नाही. सरकारने कमीत कमी शेतकऱ्यांची एक विनंती सरकारला की तुम्ही हमीभावानुसार कोणतंही पीक म्हणजे पीक धान्य वगैरे, कापूस वगैरे, मका वगैरे, आता गहूचे तुम्ही नुकसान बघतायत, फार नुकसानमध्ये गहू आता सुद्धा आळी पडलेली आहे. तर सरकारला एवढंच माझे जाहीर आव्हान आहे शेतकऱ्यांतर्फे की तुम्ही हमी भावानुसार तरी कमीत कमी जेवढा घरात माल आहे तो तरी तुम्ही C C I C C आयला किंवा हमी भावानुसार खरेदी करावी, सरकारला माझी जाहीर विनंती आहे.
प्रतिनिधी Sunil Mali, N T V news Marathi, Nandurbar.